संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. तुपारी गावचे सुपुत्र शिक्षक गोपाल पाटसुपे यांना सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्कार प्रदान. सांगली येथे शिक्षण क्षेत्रात अतुलनीय योगदान दिल्याबद्दल सध्या जिल्हा परिषद शाळा पाडळी, तालुका कडेगाव येथे कार्यरत असलेले आदर्श शिक्षक गोपाल बाळकृष्ण पाटसुपे यांना सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत शासनाने त्यांना हा बहुमान दिला आहे. सांगली येथे आयोजित एका विशेष कार्यक्रमात सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते पाटसुपे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आदर्श शिक्षक गोपाल बाळकृष्ण पाटसुपे तुपारी गावचे सुपुत्र आहेत. या पुरस्काराबद्दल तुपारी गावच्या सरपंच सुरेखा झनक राक्षे यांनी त्यांचे अभिनंदन केलं असून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. पाटसुपे यांच्या या यशाबद्दल तुपारी गावामध्ये आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण आहे.
मध्ये काम करत असताना आदरणीय गायकवाड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घडलो, वाढलो. खरं तर त्यांच्या तालमीत मी घडलो असं म्हणा आणि म्हणून आज हे बळ आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट दादा, इतका छान मेळ आज माझ्यासारख्या नवख्या म्हणजे सोळा वर्षांची नोकरी मी केली, जिल्हा परिषदेनं घातला. कारण काम करत असताना पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणारी माणसं लागतात. हे नुसतं आम्ही बोलतो व्याख्यानांमधून, मात्र जेव्हा प्रत्यक्षात स्वतःला तो अनुभव येतो तेव्हा जाण-, जाणवतं की होय खरोखर. आणि म्हणूनच अवघ्या सोळा वर्षाची नोकरी झाल्यानंतर माझ्या त्या वर्षाच्या नोकरीच्या धडपडीचं निरीक्षण बारकाईनं करून मी शाळेसाठी काय केलं, मी समाजासाठी काय केलं, शिक्षणाच्या क्षेत्रासाठी मी कोणतं योगदान दिलं, अर्थात साहेबांचं निरीक्षण हे अगदी बारकाईनं आहे याची जाणीव मला झाली. म्हणूनच आज, आज तुमच्या समोर मी उभा आहे. जास्त काही बोलण्यापेक्षा मला खूप काही अजून करायचं आहे. मी एवढंच सांगेन, सोळा वर्षात साहेब तुम्ही अनुभवलं, पण अजून जी काही वीस वर्षाची नोकरी असेल त्यामध्ये तुम्हा सर्वांची मान अभिमानानं राहील असंच काम करेन या शिक्षण क्षेत्रामध्ये. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?